महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
योग शिक्षिका शोभा पाडळकर, शोभाताई पाडळकर, पाडळकर ताई या, पाडळकर ताई, अनिता ताडे ताई, रमेशजी शैवाल सर, सचिव शैवाल सरांसाठी जोरदार टाळ्या. शैवाल सर आपल्या मंदिराचे सुद्धा. प्रीती गाळेकर, शिवाताई खडसे, ज्योतिताई.
मातरम मातरम. जय विजय असो. कृष्णवंदना होईल. हात जोडायचे सगळ्यांना.
मी माजी नगरसेवक नितीन चित्ते या भागात मागच्या पंधरा वर्षापासून या सार्वजनिक क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात काम करतोय. एकवीस जून हा जो आंतरराष्ट्रीय योग दिवस, जो आदरणीय पंतप्रधान आपले मोदीजी यांच्या प्रयत्नातून अख्ख्या जगभरात साजरा केला जातो, या एकवीस तारखेच्या अनुषंगाने आपण आज या ठिकाणी या भागातील सर्व भागातील जेही योग क्लासेस चालतात, योग शिकवण चालती त्या ठिकाणचे, समजा उदाहरणार्थ पवननगर असेल, ट्रॅफिक गार्डन असेल, सलीम अली सरोवर असेल, असे एक आठ दहा ठिकाणचे सर्व आपण योग शिक्षक आणि योग साधकांना या ठिकाणी आपण आज बोलवलं होतं. त्यांचा आपण पक्षाच्या वतीने, सर्वांच्या वतीने, वार्डाच्या वतीने आपण सर्व योग शिक्षकांचा आणि तिथल्या साधकांचा आपण या ठिकाणी सत्कार ठेवला होता. म्हणजे एक सर्वांचा एक गेट टुगेदर, स्नेहमिलन व्हावं ह्या मागचा उद्देश. या ठिकाणी मग आपले हास्ययोगचे वडगावकर सर असतील, तायडेताई असतील, आपल्या तेलेताई असतील, गुरुडे सर असतील, सर्व या भागातील सर्व हास्ययोग संघाचे मेंबर्स यांनी आम्हाला पूर्ण सहकार्य केलं. त्याचबरोबर या भागातील सर्व योग शिक्षक आणि योग शिक्षिका, त्याचप्रमाणे योग साधक या सर्वांनी एक मोठ्या उत्साहाने या ठिकाणी या आपल्या या छोट्या खाण्या कार्यक्रमास उपस्थिती दाखवली, त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि ह्या कार्यक्रमाला विशेष म्हणजे या कार्यक्रमाला आमचे नवी निर्वाचित आपल्या भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष आदरणीय किशोरजी शितोळे साहेब या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी या ठिकाणी या कार्यक्रमाला हजेरी लावली. आपल्या या भागाच्या वतीने परत एकदा सर्वांना एकवीस जूनच्या जागतिक आरोग्य दिन, योग दिनाच्या मी शुभेच्छा देतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
किती वर्षापासून घेता सर कार्यक्रम?
हा कार्यक्रम आपण योग दिनाचा आपण तर शिबिराचा कार्यक्रम हा मागच्या वीस वर्षापासून चालतो या हास्ययोगच्या संघाच्या मार्फत. परंतु आपण ही ही जी नवीन संकल्पना मी या वर्षापासून सुरू केली की आपण ह्या भागातलेच फक्त घ्यायचो, म्हणजे माझ्या भा वार्डापुरता विचार करायचो, पण आता जवळपास पूर्ण सिडको हडको भागातील आपण सर्वांना हास्य हास्ययोग शिक्षकांना म्हणजे योग शिक्षकांना आणि त्याच्या जे त्या ठिकाणी आपले रोज जे योगा करतात त्यांना सर्वांना आपण इथं बोललो होतो आज.
अ, काय सांगणार सर, जसं योगाच्या बाबतीत लोकांना?
नाही, योगामध्ये रोज सकाळी ही लोकं तर नाही का मागच्या मी वीस वर्षापासून बघतो, मी स्वतः कधीतरी जातो, म्हणजे मी प्रामाणिकपणे सांगतो, एक आपल्या भागातील थोड्या अडीअडचणीमुळे, वैयक्तिक अडीअडचणीमुळे मी तरी कधीतरी योगाला जातो, परंतु ही जी मंडळी आज इथं माझ्यासोबत उभी आहेत ही वर्षानुवर्ष जे वीस पंचवीस वर्षापासून मी यांना बघतोय की योगा करतात. आणि मलाही स्वतःला वैयक्तिक असं वाटतं की रोज सकाळी एक तास तरी आपल्या आपल्या शरीराला दिले पाहिजे, योगा केले पाहिजे. योगातून जे मिळतं, जी पॉझिटिव्ह एनर्जी मिळते ती फक्त योगातूनच मिळते.
लोक दारू पितात, हे करतात, त्याच्याविषयी तुम्ही काय सांगणार सर?
आता ही आत्ताची जी नेक्स्ट जी सध्याची जी पिढी आहे ती पिढी तर नाही का मी रोज बघतो की व्यसनाधीन पिढी झाल्यासारखी वाटते, पण याच्यामध्ये रोज सकाळी जर नाही का तुम्हाला रोज सकाळी पाच साडेपाचला उठायची जर सवय लागली तर ऑटोमॅटिक या सगळ्या सवयी बंद होतात.
मी उत्तम वडगावकर, योग शिक्षक, पवननगर शाखेमध्ये आमचा योगा वर्ग चालतो. गेल्या वीस वर्षापासून हे चित्ते सर हे आमची सतत मदत करत राहतात. चित्ते सर एक आमच्या मुलाप्रमाणेच आहे. त्यांच्या थ्रू आम्ही योगाला फरशी बसून माईक सिस्टीम भरपूर त्यांनी मदत केलेली आहे. आणि प्रत्येक वाढदिवस ते आमच्या योगामध्ये ब्रह्ममुहूर्तावर सकाळी साडेपाच सहाला करतात. त्यामुळे एक पॉझिटिव्ह एनर्जी त्यांना मिळते, एक वैश्विक ऊर्जा मिळते आणि ह्या टेलिपॅथीद्वारे त्यांना आशीर्वाद शुभेच्छा मिळतात आणि त्यांचं उज्ज्वल भविष्य त्यांना मिळत असतं.
तुमचं नाव सांगा.
मी उत्तम वडगाव.